हे बघा, आळूच्या पानांचे करायची आहे वडी. पाने घेतलेली आहे चिरून. साधे आणि सोपी पद्धत, जास्त तकतक नाही किंवा जास्त त्रास नाही, एकदम साधी आणि सोपी पद्धत. आळूची पानं धुवायची, बारीक बारीक चिरायची, चिरून घ्यायची या प्रकारे. एकदम साधी आणि सोपी, गडबड नाही, काही नाही. हे बघा, आता हे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याची पेस्ट केलेली आहे मिक्सरला छानपैकी. वास खमंग सुटलेला आहे, तोंडाला पाणी सुटलेलं आहे. एक नंबर असे आणि एकदम म्हणजे की नाही झटपट होणार आहे. ते जास्त असं ते पानं पसरा आणि ते करत बसा असं काही नाही, एकदम साधे आणि चवीला तशीच लागते, चवीमध्ये काही फरक नाही. हळद, चवीनुसार मीठ आलं बघा आता. मिठाशिवाय कुठलाच पदार्थ पूर्ण होणार नाही. आलं बघा मीठ. आणि हे चिंच आणि गुळा घालून तयार केलेला कोळा ह्या
टेस्ट जरा वेगळी
चवीसाठी. हे आलं बघा, तांदळाच्या पिठाने मारली बघा उडी.
थोडंसंच घालूया,
थोडंसंच म्हणजे आपलं कुरकुरीत होण्यासाठी. आता आलं बघा हे बेसन पीठ. मारला फवारा बेसन पिठाने बघा. हळू हळू हळू
लागेल तसं आपण घालूया.
हां, थोडं थोडं आपलं घालून घ्यायचं.
बहुतेक पिशवी
आता हे एकजीव करून घ्यायचं छानपैकी.
त्याच्यात मावल तेवढं पीठ घालायचं,
जेवढं बसेल तेवढं पीठ घालायचं. हां,
बसते ह्याच्यात भरपूर पीठ अजून.
हे बघा, डब्याला आता गोडे तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे डब्याला खाली चिकटायला नको म्हणून हे तेल लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती हे पीठ आता थापून घ्यायचं, पातळ पातळ जसं म्हणजे तसं. साधी आणि सोपी पद्धत, एकदम करायला वेळ लागत नाही, जास्त त्रास नाही. बऱ्याच वेळा आम्ही केलेले आहे, पण मी व्हिडिओ एक टाकलेला आहे व्हिडिओ, पण परत वाटलं चला करूया नवीन नवीन.
काय करायला?
आणि आता हे पूर्ण झालं की आपलं कुकरला लावायचं आणि किती शिट्ट्या करायच्या?
एक तीन चार, आपल्याला भाताला जेवढ्या शिट्ट्या लागतात तेवढ्या तीन एक शिट्ट्या मग लागतील भाताला.
हां, तेवढ्या शिट्ट्या करायच्या छानपैकी. कलरच बदलला, लाईट बदलली, कलरच बदलला.
तोपर्यंत आता आपण वड्यांचं काय काय झालं बघूया. आता हे बघ, हे मस्त शिजलेले आहेत पीठ. काढूया आपण हे बाहेर.
काय बोललं?
चिडवा हो रे बाळा, घेते थांब. ये. चला ये. ये पटकन इकडे.
तर आता मी करणार आहोत
वरण्याची
वरण्याची आमटी. साधी आणि सोपी पद्धत एकदम आणि घरामध्ये सगळं अवेलेबल असलेल्या वस्तू. मोहरी, तेल घातलेलं आहे त्याच्यात मोहरी, आता जिरं. मोहरी चांगली तडतडली का नाही मग जिरं घालायचं. आता घालायचा मी कांदा. आला बघा कांदा. हां, आला ना वास कांद्या, तडतड आवाज. हां. आणि कांदा असा चांगला परतून घ्यायचा आणि एक दोन कुड्या लसूण घातलाय बघा.
नाही.
हे बघा, आता या कांद्याबरोबर ते वरण्याचे दाणे घालायचे.
आता आपल्याला हिंग राहिले.
जास्त करायची नाही आम्हाला आमटी, तेवढीच एक दोन वाटे आमटी करायची आहे. आणि आता ह्याच्याबरोबरच हे दाणे का नाही कांद्याबरोबर, म्हणजे कांदा थोडासा कच्चाच ठेवलेला आहे आणि या म्हणजे करपणार नाही.
म्हणजे तो जळणार नाही जास्त.
कांद्याबरोबरच हे म्हणजे पावट्या वरणा हे जे दाणे आहेत ना, तर हे भाजून घ्यायचे आणि हिंग पण टाकल्यावर का.
अंदर हिंग राहिलेलं ते भाजून हळद घालूया.
आता हळद,
मीठ घालूया म्हणजे फास्ट भाजले.
मीठ घातलं बघा. मिठाने मारती उडी. हा.
थांब जरा सर.
वाफेवरती आता तो कांदा जरा भाजू द्या. आता आपण जरा घट्टपणा यायला त्याच्यात पीठ टाकणार आहे. हे भाजले आहे कांदा आता जरा वेळ आपण
आता काय करायचं, आमच्या कैवल्याचा आवाज बघा.
जरा पहिला आपण चटणी घालूया. तिखट नाही आहे तर आपण घालू. आपण अजून पाणी घातलेलं नाही आहे. आपण थोडं एक चमच्याभर पीठ घालणार आहे.
बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ घातलं तरी चालतं.
आम्ही तांदळाचं पीठ घालतो.
आम्ही तांदळाचं पीठ घालणार आहोत.
आता हे अजून आपण वाफ काढून घेणार आहे याची थोडं. हे गरम पाणी होण्यासाठी ठेवलं, म्हणजे हेच पाणी आपण ओतायचं त्याच्यात.
हेच पाणी परत आमट्याला वापरायचं.
थांब 2 मिनिट, 2 मिनिट. आता आपण ह्याच्यात गरम पाणी घालूया. तर आपण थोडं गरम पाणी घालूया.
आमच्या घरातली संपलेली आहे कोथिंबीर, त्यामुळं कोथिंबीर नाही. आणि वडीला आहे ना छानपैकी लेअर सुटलेले आहे ते बघा, आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे वडी.
खुसखुशीत झालं. मी खाऊन बघू.